चालू घडामोडीवरील प्रश्न. प्रश्न पहिला, देशातील पहिले 100% साक्षर राज्य कोणते? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे मिझोराम. प्रश्न दुसरा, देशातील पहिले केरोसिनमुक्त राज्य कोणते ठरले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे दिल्ली. प्रश्न तिसरा, प्लास्टिक ओळखपत्र मतदारांना वाटणारे पहिले राज्य कोणते? या प्रश्नाचं उत्तर आहे केरळ राज्य. प्रश्न चौथा, मानवाधिकार न्यायालय सुरू करणारे पहिले राज्य कोणते? या प्रश्नाचं उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न पाचवा, भारतातील पहिले कार्बनमुक्त राज्य कोणते ठरले? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे हिमाचल प्रदेश. प्रश्न सहावा, मिनरल वॉटर बाटल्यांवर बंदी घालणारे पहिले राज्य कोणते? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे सिक्कीम. प्रश्न सातवा, जनसुरक्षा कायदा करणारे पहिले राज्य कोणते? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे आंध्र प्रदेश. प्रश्न आठवा, भारतातील पहिले बाल न्यायालय सुरू करणारे राज्य कोणते? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे दिल्ली. प्रश्न नववा, राज्य GST कायद्यास मान्यता देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे तेलंगणा. प्रश्न दहावा, GST विधेयकास मान्यता देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे आसाम. मित्रांनो, प्रश्न नववा आणि प्रश्न दहावा यातील फरक लक्षात घ्या. धन्यवाद.